नमस्कार. हिवाळा पावसाळ्यामध्ये आपल्याला कडक वाफळता मसालेदार चहा हा लागतोच. तर आज आपण चहाचा मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी ते काही मसाले घेतलेले आहेत. तर इथे मी विलायची, दालचिनी, काळी मिरी, जायफळ, लवंग, बडीशेप, चक्रीफूल असे काही मसाले घेतले आहेत. त्याचबरोबर आपल्याला सुंठ लागणार आहे. ते इथे तुम्ही अख्खी सुंठ किंवा सुंठ पावडरचा वापर करू शकता. या मसाल्याचं प्रमाण आहे मी त्या चमच्याने सांगणार आहे. तर आता भाज भाजायला घेऊया मसाले. तर इथे पॅनमध्ये सर्वप्रथम दालचिनी घेतलेली आहे. चार इंच अशी दालचिनी घेतली, मोठी होती ती दालचिनी, त्यामुळे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. विलायची एक चमचा घेतलेली आहे आणि काळी मिरीसुद्धा एक चमचा घेतलेली आहे. लवंग दीड चमचा घेतलेली आहे आणि जायफळ एक अख्खं जायफळ घेतलेलं आहे, ते तोडून घेतल्यामध्ये छान भाजल्या जाईल. बडीशेप दीड चमचा घेतलेली आहे आणि थोडंसं चक्रफूल घेतलेलं आहे, ते सुद्धा तोडून घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला अगदी मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणजे अगदी खूप आपल्याला भाजायचे नाही, तर अगदी थोडेसे हे मसाले गरम करून घ्यायचे आहेत. तर एक ते दोन मिनटं आपण मीडियम गॅसवर हे मसाले भाजून घेऊया. जर तुमच्याकडे सुंठ, अख्खी सुंठ असेल तीसुद्धा तुम्ही आता ह्यावेळी टाकू शकता. मसाले आपले आपण हाताने असे चेक करून बघितले आहेत तर छान गरम झालेले आहेत. तर आता गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे. आणि आता इथे सुंठ पावडर, मी जी सुंठ पावडर घेतली आहे म्हणून मी आता सुंठ पावडर शेवटी घालते. तर तुम्ही अ सुंठ अख्खा घेतला असेल तर ते सुरुवातीलाच घालायचं आहे. तर इथे चार चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. तर आता हा पॅन जो आहे तो गरम आहे, त्या पॅनमध्येच मी थोडीशी सुंठ पावडर ह्या मसाल्यासोबतच भाजून घेते थोडीशी, अशा प्रकारे. आता हे सर्वच मसाले आपण एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. तर प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता एक पाच ते दहा मिनिटांनंतर मसाले आपले छान थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आता वाटून घ्यायचे आहेत. तर वाटताना अगदी बारीक असं वाटायचं नाही, थोडासा रवा कसा असतो भरड करायची आहे या मसाल्याची. म्हणजे समजा आपण चहामध्ये मसाला टाकल्यावर त्या कपामध्ये हा मसाला उतरणार नाही, चहा गाळणीतनं बाहेर पडणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. एवढा सुंदर सुगंध या मसाल्याचा दरवळत आहे, खूप सुंदर झालेली आहे. आता हवाबंद बरणीमध्ये असा मसाला भरून ठेवायचा, म्हणजे तीन ते चार महिने आरामशीर हा मसाला टिकतो. पूर्ण पावसाळा हिवाळ्यामध्ये तुम्ही कडक मसालेदार चहा बनवू शकता. चला तर आता आपण चहा बनवायला घेऊया. तर इथे मला चार कप चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे दोन कप पाणी घेते. पॅनमध्ये दोन कप पाणी घालून घेऊया.
आणि एका कपाला एक चमचा असं चहा पावडरचं प्रमाण घेत आहे. तर इथे चार कप चहासाठी चार चमचे चहा पावडर घातलेली आहे. आणि साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार करू शकता. चार चमचे साखर घातली तरी चालेल. मी इथे साडेतीन चमचे साखर घालत आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि याला छान उकळी आणायची आहे. आता मस्त चहाला उकळी आलेली आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे चहाचा. आता एक मिनटं अजून उकळून घेऊया आणि मग ह्यानंतर आपल्याला ह्यामध्ये दूध घालायचं आहे. तर इथे चार कप चहासाठी दोन मी कप पाणी घातलेलं आहे आणि दोन कप आता इथे दूध घालत आहे. दूध घातल्यावरही आता सर्व मिक्स करून घ्यायचं आणि याला पुन्हा एक मिनटं छान उकळी आणायची आहे. दुधाला उकळी आलेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण मसाला जो केलेला आहे तो मसाला घालायचा आहे. तर इथे ह्या चमच्याने चार कप चहासाठी एक चमचा मसाला हा पुरेसा होतो. अगदी व्यवस्थित याचं प्रमाण आहे. मस्त सुंदर असा चहा तयार होतो ह्याने. जर तुमचं दोन कप चहा तुम्ही करणार असाल तर इथे अर्धाच चमचा फक्त तुम्हाला मसाला लागणार आहे. खूपच सुंदर याचा सुगंध दरवळत आहे, चहाचा वास सगळीकडे पसरलेला आहे. मस्त कडक असा आपला चहा झालेला आहे आणि दाटसरही तुम्ही बघू शकता. पळीने असं थोडासा खालीवर खालीवर करायचा म्हणजे अगदी अमृततुल्यमध्ये मिळतो त्याच पद्धतीने आपला चहा हा तयार झालेला आहे. आता एक मिनटं उकळून झाला की गॅस बंद करूया आणि आता आपण कपामध्ये हा चहा गाळून घेऊया. चहाला छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि चहा ग्लासामध्ये कपामध्ये गाळून घेऊया. खूपच सुंदर अशी टेस्ट लागती. मी जे मी जे सांगितलेलं आहे प्रमाण त्या प्रमाणामध्ये तुम्ही मसाला करून घ्या आणि सुंदर असा चहा एन्जॉय करा.